MR24 चला.
कुठली नसेल आणि शर्मिंदा वाटण्यासारखी घटना कुठली नसेल. आज मला एक सरकारला विचारायचं आहे की एक दिवसात तुम्ही नोटाबंदी करू शकता, एक दिवसात तुम्ही मुख्यमंत्री बदलू शकता आणि मग हा निर्णय द्यायला आणि हा न्याय द्यायला तुम्ही का वेळ लावायला लागलेला आहे? मला हाही सवाल विचारायचा आहे की बलात्कारांना तुम्ही 3 दिवसाची कोठडी देता आणि आंदोलन करणाऱ्याला तुम्ही 13 दिवसाची कोठडी देता. हा न्याय कुठला आहे? हा महाराष्ट्रातला न्याय आहे का? छत्रपतींच्या राज्यातला न्याय आहे का? जिजाऊंच्या राज्यातला न्याय आहे का? आज आम्हाला आता आमच्या संरक्षणासाठी आम्हालाच आमच्या हातात हत्यार घेण्याची वेळ आलेली आहे असं मला वाटतंय. महिलांनो, मैत्रिणींनो, आपण आता घाबरायचं नाही, स्वसंरक्षणासाठी आपण तयार राहायचं आहे. ह्यासाठी जर आपल्याला कोणता हत्यार उचलायला लागलं, सेल्फ डिफेन्ससाठी आपल्याला जर कोणता गुन्हा करायला लागला तर आता करण्याची वेळ आलेली आहे. आणि अशी अराजकता जर समाजामध्ये माजली तर ह्याला जबाबदार हे सत्ताधारी पक्ष असणार आहेत, एवढाच मी ह्या सत्ताधाऱ्यांना सांगू इच्छिते. आणि हा संपूर्ण घटनेला आजचे गृहमंत्री जबाबदार आहेत. गृहमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्यांनी ह्याचा राजीनामा द्यायला पाहिजे, कारण ते ह्याच्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. एवढंच बोलते आणि थांबते.
अराजकता माजलेली आहे. आपल्या या देशामध्ये गायीचं संरक्षण केलं जातं, पण बाईवर अत्याचार केलं जबाबदारीच नाही जणू काही. फक्त गायीचं संरक्षण केलं पाहिजे यासाठी झुंडशाही निर्माण होते.
खर तर त्या अत्याचाराचा आपण विचार जरी केला तर अंगावर काटा येतोय. ह्या सरकारनं महिलांच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी केल्या, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, ज्या पद्धतीने एका महिलेने संपूर्ण जगामध्ये आपल्या भारताचं नाव उंचावलं ऑलिम्पिकमध्ये दोन दोन पदकं घेऊन, त्याच भारत देशाचा आज संपूर्ण जगाचा विचार केला तर महिलांच्या अत्याचारावरील सुद्धा क्रमांक 1 लागतो. त्यामुळे ह्या सरकारनं ज्या पद्धतीने मगाशी सांगितलं की 2 तासामध्ये काल निर्णय झाला की बंद मागे घेण्याचा कोर्टामध्ये, त्याच पद्धतीनं 2 दिवसात या नराधमाला फाशी झाली पाहिजे ही भावना मी व्यक्त करतो सांगली जिल्ह्याच्या वतीनं आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण हे बघितलं पाहिजे, आज आमच्या महिलांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. या सगळ्या ज्या अत्याचार आपल्या महिलांच्यावर झालेले ते बरोबरच आहे की
त्या ठिकाणी करत म्हणून मला त्या ठिकाणी माझी विनंती आहे की तसा निर्णय इथल्या प्रशासनानं घ्यावा आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला आता हे दडपण्यासाठी हायकोर्ट, परंतु त्या बंदमध्ये आज तुम्ही बंद धडकला.
महिला सगळ्या पुढे थांबा. इथं साड्या ठेवा आणि आम्हाला राखीची गरज नाही. भीक नको, भीक नको, भीक नको, भीक नको, भीक नको, रक्षाबंधनची भीक नको, रक्षाबंधनची भीक नको, भीक नको.
लाडकी बहीण योजना नको आम्हाला, संरक्षण योजना हवा. लाडकी बहीण योजना नको आम्हाला, संरक्षण योजना.
नराधमांना फाशी नराधमांना फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. आरोपींना फाशी आरोपींना फाशी आरोपींना फाशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
राजीनामा दिलाच पाहिजे.
मी गुलाबराव पाटील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजची स्टुडंट आहे. आज मला या ठिकाणी उभं राहावं लागतंय कारण की मेडिकल स्टुडंटवर झालेला अत्याचार, छोट छोट्या मुलींवर झालेला अत्याचार यासारखी दुर्दैवी बाबती कोणती? मला अत्यंत दुःख वाटतंय हे बोलताना की जी मुलगी लहान आहे तिला स्वतःला आजार म्हणजे स्वतःला ताप आलेला त्यावेळी आईला सांगतानाही कळत नाही की आई मला ताप आलाय, त्या मुलीवर जर अत्याचार होत असतील, जी आमच्यासारख्या तरुण मुली ड्युटी करतायत, ज्यांच्या आईवडिलांनी मोठमोठी स्वप्न बघितलीत की माझी मुलगी मोठी डॉक्टर बनेल, तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहील, आज सारख्या अशा मुलींवर जर अत्याचार होत असतील तर यासारखी दुर्दैवी बाबती कोणती? अहो, ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांकडे वाईट नजरेने बघणाऱ्या त्यांच्या स्वतःच्या मेहुण्याला शिक्षा केली, तर या महाराष्ट्रात ह्या ज्या अत्याचार करणारे जे नराधम आहेत ते तुमचे कोणी नातेवाईक आहेत का? अहो, छत्रपतींनी स्वतःच्या मेहुण्याला सूट दिली नाही, तुम्ही त्या नराधमांना का सूट देता? यासारखी दुर्दैवी बाबती कोणती? मला या ठिकाणी महिलांना एवढंच सांगावंसं वाटतं की मुलींनो, कुणाच्या मदतीची अपेक्षा करू नका, स्वतः उठा, स्वतः सामील व्हा, स्वतः पुढे या, लढा, स्वतःसाठी लढा, एकमेकींना साथ द्या. कुठल्याही मुलींनी एकमेकींचे पाय खेचू नका, एकमेकींना साथ देऊन पुढे घेऊन चला, एकमेकींच्या सुरक्षेसाठी स्वतः उभे राहा. आणि सर्व इथे जमलेल्या पुरुषांनाही माझी विनंती की तुमच्या सोबत असलेल्या महिलांना कसं सेफ ठेवता येईल ही तुमची जबाबदारी. कारण इथे जमलेली जरी तुमची कुणी बहीण, बायको आणि बायको कुणी नसली तरी ती कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी बायको आहे. उद्या तीच मुलगी तुमची असू शकते, तुमची बायको असेल, तुमच्या घरातल्या स्त्रीवर ही वेळ येऊ नये म्हणून सर्वांनी या मोर्चासाठी जमा व्हा. आज हा शांततेचा मोर्चा आहे म्हणून सर्वांना आवर्जून आवाहन करते, सर्वांनी या, सर्वांनी सामील व्हा. आपल्या बहिणीसाठी, आपल्या मातेसाठी, आपल्यावर ही वेळ येऊ नये म्हणून सर्वांनी लढा आणि ह्या नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे. आम्हाला कोणत्याही भिकेची गरज नाही, तर आम्हाला फक्त आणि फक्त सुरक्षा हवंय. जशा या काकू बोलल्या तसं एका दिवसात जर एवढे काही गोष्टी घडू शकतात तर एका दिवसात ह्या नराधमांना फाशी का होऊ शकत नाही? आणि मी स्त्रियांना सांगू इच्छिते, स्त्रियांनाच नव्हे तर संपूर्ण जनतेला सांगू इच्छिते की एक स्त्री ती जीव जन्माला घालू शकते, ती ती हात जीव मारू शकते. ह्या स्त्रिया जिजाऊंच्या स्त्रिया आहेत, त्या स्वतः हातात तलवारी घेऊ शकतात आणि नराधमांना मारूही शकतात. जर कुणाला शिक्षा द्यायची नसेल ना तर त्या नराधमांना खुलेआम सोडा, आम्ही मारू त्या नराधमांना. एवढीच बोलेन आणि महिलांना सांगेन की सर्व भारतीयांना सांगेन, भारतीयांना उठा, तुम्हाला आण आईच्या रक्ताची, पराक्रमाने घडवा गाथा हिमालयाच्या उंचीची, कोटी कोटी प्रणाम त्यांना, यज्ञ घेऊन निजशिर ज्यांनी घडवले मानवतेचे मंदिर, नाही शिला नाही पंथी, तेथे कर्माचे जुळती, दिव्यत्वाची भव्य मूर्ती, तेथे कर्माचे जुळती. थांबते.
छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना वंदन करते. धन्यवाद.
आज आपण इथं निषेध मोर्चासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि ही एकच घटना नाहीये, अशा हजारो घटना आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या देशात घडत आहेत आणि ह्या घटना घडू नये म्हणून योग्य ती काळजी आणि योग्य ती उपाययोजना केली जात नाहीये. बदलापूरमध्ये जी घटना घडली त्या घटनेत जे आंदोलकांनी जो निषेध मोर्चा काढला तर त्या आंदोलकांना 350 आंदोलकांना अटक करण्यात आली आणि तिथली इंटरनेट सेवा 12 ते 24 तासासाठी बंद करण्यात आली. तर हे सरकार आणि तिथलं जे सरकार आहे ते आरोपींना पाठीशी घालताय का, हा विचार करण्याची गोष्ट आहे आणि अशा सरकारचा निषेध आणि धिक्कार केला पाहिजे. आज मी पेपरला वाचलं की हे जो आहे आजचा निषेध मोर्चा आणि बंद ते राजकीय स्टंट आहे. मला एवढंच विचारायचं आहे, हा राजकीय स्टंट आहे तर मग तुम्ही बंद जो न्यायालयाने आदेश दिला तो राजकीय स्टंट होऊ शकत नाही का? तुम्ही एखाद्या राजकीय पक्षाला पुढे जाऊ नये म्हणून असे निर्णय तुम्ही कोर्टाला भाग घ्यायला लावताय, तर त्याचा विचार कोण करणार आहे का नाही? ह्या राज्य सरकारला आम्ही प्रतिकात्मक आणि विरोध म्हणून साड्या राख्या आम्ही आमच्या जयश्री वहिनींच्या नेतृत्वाखाली पाठवणार आहोत. आणि ह्या ज्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात राहतो तिथे अशी शिक्षा दिली जायची, हात पाय मोडायचे आणि कडेलोट करायचा. तुम्ही फाशीची शिक्षा का देत नाहीये? मी सर्वांना, सर्व पक्षांना, सर्वच धर्मांना विनंती करते की असाच आपला निषेध हा चालू ठेवला पाहिजे. जय महाराष्ट्र.
संरक्षण करण्यासाठी ती समर्थ नाहीये, त्यासाठी ती कटबाजी करत असते. पण आपण हे निदर्शन करण्यासाठी जो आवाज उचलला आहे महाराष्ट्रभर, आजपर्यंत किती असे प्रकार घडले. पुण्यामध्ये झालं, उरणमध्ये झालं, ठाण्यामध्ये झालं, कलकत्ता, बदलापूर आणि कोल्हापूर या सगळ्या ठिकाणी होत असताना आमचा आवाज दाबण्यासाठी त्यांनी आपल्याला परमिशन दिली नाहीये. पण या नरधामांना आजपर्यंत ते पकडू शकले नाहीये, त्यांना शिक्षा दिलेली नाहीये. यासाठी जनतेने राजीनामा मागायच्या आधी या भाजप सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी स्वतः राजीनामा दिला पाहिजे. त्यांना लाज वाटत नाहीये. आज आपल्या देशातल्या मुली भगिनींवरती हात घातला जात आहे. तुमचे डोळे कधी उघडणार आहे? तुम्ही सत्तेवर असला म्हणून तुमची मनमानी चालू देणार नाहीये.
जर हेच महाराष्ट्रामध्ये न घडता तुम्ही जे हे 1500 रुपये देऊन महिलांना भीक घालता, याच ठिकाणी तुम्ही 15 लाख जरी दिला तर या भारतीय महिला आहेत, तुमच्या भिकेला आम्ही बळी पडणार नाहीये. तुम्हाला आमचाच पैसा घेऊन तुम्ही आम्हाला देता, हे आम्हाला चांगली कल्पना आहे. त्यामुळे पुढील काळामध्ये जर या नरधामांना शिक्षा झाली नाही तर भाजप सरकारच्या विरोधात प्रत्येक घरातली मुलगी आणि महिला रस्त्यावर उतरून भाजप सरकारच्या नावाने बोंब मारल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलते आणि मी तर थांबते. इन्कलाब जिंदाबाद.
गुड टच, बॅड टच, की इथं काय चाललंय, सराउंडिंग काय चाललंय. खूप it is very difficult to survive. मी माझ्या मुलीलाही सुरक्षित समजत नाही. तिला मी एक ॲप डाउनलोड करून दिलेला आहे. ती 3 टाइम तिथं क्लिक केल्यावर एमर्जन्सी आपल्या घरी, म्हणजे तिचे जवळचे जे लोक असतील त्यांना तो मेसेज जाईल. तो मेसेज आणि ती कुठं आहे ते त्याला कळेल. So please girls, please college girls, you all also please download that app and keep the numbers, emergency number. You can tap on that, that the message will go to your parents as well as emergency app आहे. मी तुम्हाला व्हॉट्सअपवर शेअर करते. You can download that app. So we are insecure now. आम्ही इनसिक्युअर झालेलो आहे. मुलांची सुरक्षा आम्ही कशी करायची? 1.5-2.5 वर्ष मुलीवर हे अत्याचार होते. म्हणजे महिला कुठं सुरक्षित आहे? कुठं सुरक्षित आहे महिला? तुमची ही जबाबदारी आहे, फक्त महिलाची जबाबदारी नाही आहे. इवन जेंट्स स्टाफ, आपको भी देखना है. आप भी हमारे साथ चलोगे तभी होगा, नहीं तो कुछ नहीं हो पाएगा. ये अत्याचार ऐसे ही बढ़ते जाएगा, which is very bad. Thank you so much.
महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतातच महिला सुरक्षित नाहीयेत. संविधानामध्ये महिलांना अधिकार दिलेले आहेत, भाषण स्वातंत्र्य आहे, आंदोलन करण्याचं स्वातंत्र्य आहे, रस्त्यावर उभारण्याचं देखील स्वातंत्र्य आहे. परंतु आमच्या महिला भीतीपोटी रस्त्यावर येत नाहीत. परंतु आज या बहुसंख्येनं रस्त्यावर आलेले आहेत निषेध नोंदवण्यासारखी. आणि ही वेळ शासनानं आमच्यावर काय येऊ दिलेली आहे? आम्हाला फक्त 1,500 रुपयाची लाच देत आहे सरकार, परंतु आमच्या या देशातल्या महिला सुरक्षित नाहीये. तर या सरकारनं आम्हाला सुरक्षिततेची हमी ताबडतोब दिली पाहिजे आणि आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला पाहिजे. बऱ्याचशाच महिलांनी सांगितलं की एका रात्रीत मुख्यमंत्री बदलू शकतो, तुम्ही सर्व योजना एका रात्रीत सगळ्या मिळवू शकता, परंतु महिलांच्या सुरक्षेची हमी तुम्ही देऊ शकत नाही. अरे हे गृहमंत्री म्हणजे कशासाठी आहे याची तुम्ही अंमलबजावणी खरोखररित्या करता का? तुम्ही फक्त देशाला भुलवायचा आणि महिलांना भ्रमित करायच्या योजना आखलेल्या आहेत. ह्या योजना महिलांनी या योजनांचा विरोध केला पाहिजे आणि ह्या योजना ताबडतोब परत दिल्या पाहिजे. 1,500मध्ये तुमची रोजीरोटी चालते का? तुम्ही थोड्या काळासाठी हे नुसतं आमिष दाखवताय. आणि माझ्या महिलांना डॉक्टर बाबासाहेबांनी यासाठी सांगितले आहे की आंदोलनामध्ये महिलांनी जागृत असणं गरजेचं आहे. आज आमच्या महिला या जागृत झालेल्या आहे आणि कुठल्याही आंदोलनामध्ये महिला असल्याशिवाय हे आंदोलन यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून माझ्या महिला आज इथं या आंदोलनाचा निषेध व्यक्त करण्यासाठी आलेल्या आहेत आणि बहुसंख्येने आलेले आहेत. आज आमच्या कॉलेज मुली हॉस्टेलमध्ये राहतात, मेडिकलचं शिक्षण घेतात, तिथं सुद्धा ते सुरक्षित राहू शकत नाहीत. रिक्षामध्ये सुद्धा आमची नातवंड सुरक्षित घरी येतील का नाही याची आज काळजी राहिली आहे. म्हणजे जर माता भगिनी सुरक्षित नसतील तर या देशाचा वंश तरी कसा वाढेल याची सर्वांनी विचार करण्याची आज गरज आहे.
आज सांगलीमध्ये जो निषेध मोर्चा काढण्यात आला तर स्त्रियांच्या संरक्षणासाठी सबंध सगळ्या सांगलीकरांनी आणि अनेक याला संघटनांनी पाठिंबा दिला. आज महाविकास आघाडीतर्फे काल याचं आवाहन केलं होतं आणि अनेक संघटना याच्यात सामील झाल्या आणि बदलापूर, कलकत्ता आणि कोल्हापूर येथे ज्या निंदनीय घटना घडल्या तर त्या घटनांबद्दल आम्ही सर्वांनी निषेध व्यक्त केला. आणि या पुरोगामी महाराष्ट्रात मागे एका पेपरला सर्वेमध्ये आलं होतं की 2000 महिला वर्षाला गायब होतात, पण ह्याचा काही आपण पत्ता आपल्याला लागलेला नाही. त्यामुळे या प्रशासनाचा आपण धिक्कार करतो. कारण बदलापूरची घटना आहे तर त्या बदलापूरच्या घटनेत आपण बघितलं की 12 तास त्यांची पोलिसांनी दाद घेतली नाही आणि त्या मुलीचा मला वाटतं आता मृत्यू झालेला आहे. आणि अनेक बदलापूरच्या लोकांनी त्यांच्यावर लाठी हल्ला झाला, ती 350 लोकांना आंदोलनामध्ये पकडलं गेलं. म्हणजे न्याय मागायचा कोणाकडे? आणि मला वाटतं मंदिरात असेल, शिक्षण क्षेत्रात असेल, जिथे आपण गुरु मानतो शिक्षकाला, तर त्या शिक्षकांनी तिच्यावर बलात्कार केला. आणि कलकत्त्यामध्ये ज्या महिलेवर बलात्कार होऊन तिला मारण्यात आलं तर त्या महिलेला जवळजवळ 4 तासांनी तिच्या पालकांच्या हातात देण्यात आलं व त्या 4 तासात ते सर्व पुरावे नष्ट करण्यात आले. त्याबद्दल मी त्या हॉस्पिटल आणि तिथल्या सर्व कर्मचारी असतील, पदाधिकारी असतील, तर त्या सर्वांना मी निषेध त्यांचा व्यक्त करते. आणि त्या मिळालाच पाहिजे.
आज नेमकं काय आज नेमकं काय केलं?
आज नेमकं काय काय केलं? मूक मोर्चा काढून काय काय केलं?
आजचा जो मूक मोर्चा होता तर त्यात आम्ही सरकारला जी लाडकी बहीण योजना त्यांनी काढली आहे, तर लाडकी बहिणीची मुलगी आज सुरक्षित नाहीये, तर लाडकी बहीण योजना काय कामाची? आम्ही सरकारला एवढंच सांगतो की जे गृहमंत्री आहेत, शिक्षण मंत्री आहेत, तर त्यांनी राजीनामा द्यावा.
आणि काय
खंडेराजुरीमध्ये सुद्धा काल मुलीची छेडछाड केली, त्याबद्दल त्या मुलीनी म्हणजे स्त्रियांची मानसिकता ही खराब करण्याचं काम हे समाजात चाललंय आणि त्याबद्दल तिने आत्महत्या केली, त्याचा सुद्धा आम्ही निषेध व्यक्त करतो. समाज हे यायला पाहिजे. आपण सगळ्यांनी त्याचा अन्यायाविरुद्ध लढा पुकारला तरच याला कुठेतरी
आज तुम्ही सरकारला नेमकं काय पाठवलंय परत?
साड्या वगैरे ते काय ना ते सांगा.
सरकारला साड्या, बांगड्या आणि राख्या या पाठवून दिल्या आहेत. आम्हाला या लाडक्या बहिणींना साड्या नको, काही नकोय, आम्हाला फक्त महिलेची सुरक्षा पाहिजे.